या 17 वर्षीय मुलीचा 2 महिने घरामध्ये मृतदेह लपून ठेवला. अक्षरशः मृतदेह पूर्णपणे कुजून गेला, सडला होता. तरी देखील पोलिसांना या मुलीचा ठावठिकाणा लागला नाही. ही सर्व धक्कादायक आणि भयंकर घटना घडली ती म्हणजे महाराष्ट्रामध्ये. ही 17 वर्षीय कॉलेजला जाणारी मुलगी कोण? 2 महिने तिचा मृतदेह कोणाच्या घरामध्ये लपून ठेवला होता? या मुलीची एवढी भयंकर अवस्था कोणी केली? कारण की पोलीस तपासामध्ये महत्त्वाचं असतं ते म्हणजे पुरावा. एक एक धागेदोरे पकडून पोलीस प्रत्येक घटनेचा तपास करत असतात. कधी कधी पोलिसांचे हे तपास ढिगाऱ्यामधून सुई शोधणारा असतो. मागे एकदा पोलिसांना एका बॅगमध्ये मृतदेह सापडला होता. त्या बॅगवरती मात्र एक स्टिकर लावलेलं होतं आणि त्या स्टिकरवरूनच आरोपी पोलिसांपर्यंत पोहोचले होते. म्हणजेच की छोटासा जरी पोलिसांना पुरावा सापडला तरी देखील पोलीस आरोपीपर्यंत जातात. पण जर हे पुरावे सापडले नाही तर बऱ्याचशा वेळा पोलिसांना हे ठाऊक असतं समोरचा आरोपी आहे, पण कोणते पुरावे नसल्यामुळे ते सिद्ध करता येत नाही. ज्याप्रमाणे दृश्यम सिनेमामध्ये दाखवलं त्याचप्रमाणे अशीच काही घटना सिंधुदुर्गामध्ये घडली. 2 महिन्यापूर्वी म्हणजे 2 ऑगस्टला 17 वर्षाची कॉलेजला जाणारी ही मुलगी अचानक बेपत्ता झाली. ही मुलगी अचानक कुठे बेपत्ता झाली, तिचा भरपूर शोध घेतला तरी देखील पोलिसांना कोणतेच पुरावे सापडत नव्हते. पोलिसांच्या तपासामध्ये संशय एका व्यक्तीवरती येत होता, पण त्याच्याबद्दल कोणते पुरावेच नव्हते. मग पोलिसांनी त्या मुख्य आरोपीचा शोध कसं काय लावला? या 17 वर्षीय मुलीबरोबर नेमकं काय घडलंय, चला सविस्तर पाहू या व्हिडिओमधून. ही सर्व घटना घडली आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ तालुक्यामध्ये. कुडाळ तालुक्यामध्ये घावनळे हे गाव आहे. या गावामध्ये असणारी आणि 12वीमध्ये शिकत असणारी दीक्षा ही रोज सावंतवाडीला कॉलेजला जायची. कॉलेज, घर, कॉलेजमधील शिक्षक आणि घरामधील आईवडील इतकेच लोक तिच्या आयुष्यामध्ये महत्त्वाची होती. दीक्षा कॉलेजला जाण्यासाठी नेहमी एसटीने प्रवास करायची, पण त्याच एसटीमध्ये आणखीन एक तरुण प्रवास करायचा, त्याचं नाव होतं कुणाल. दीक्षा ज्या एसटीने कॉलेजला जायची त्याच एसटीने कुणाल प्रवास करायचा. कुणाल काय कोणत्या कॉलेजला नव्हता, तो फक्त दीक्षाचा पाठलाग करण्यासाठी त्या एसटीने प्रवास करायचा. तसं पाहिलं तर कुणालचा ITI झाला होता, पण त्यांनी ITI केला होता त्याप्रमाणे त्याला काम मिळालं नव्हतं. त्यामुळे गावामधील शेतात कोणाचंही काही काम असलं तरी कुणाल काही पैसे घेऊन ते काम करून द्यायचा. बऱ्याच काळापासून एसटीच्या प्रवासामध्ये कुणाल दीक्षाला फॉलो करायचा. असेच एका दिवशी एसटीच्या प्रवासामध्ये कुणालने धाडस केलं आणि दीक्षासंग बोलणं सुरू केलं. तर ही ओळख काही कोणत्या प्रेमाची नव्हती किंवा कोणत्या मैत्रीची नव्हती. कुणालने एकदम सहजपणे दीक्षासंग बोलणं चालू केलं. दीक्षालाही तो एक नॉर्मल मुलगा वाटला. एक मित्राप्रमाणे दीक्षा देखील कुणाल बरोबर बोलत राहिली. पण 22 वर्षीय कुणालच्या मनात मात्र भलतंच काहीतरी घडत होतं. तो मैत्रीपेक्षाही पुढे जाण्याचा विचार करत होता. त्या मैत्रीसाठी कुणाल दीक्षासाठी पाहिजेल ते करत होता. एसटीने कॉलेजबरोबर तिच्यापर्यंत प्रवास करायचा. गाडी घेऊन तिचं कोणतंही काम असलं ते काम करण्यासाठी तिला गाडीवर घेऊन जायचा. अगदी गरज पडली तर दीक्षाच्या मोबाईलवरती रिचार्ज देखील करायचा. कुणाल दीक्षासाठी पाहिजे ते करू लागला. पण इकडे दीक्षाच्या डोक्यात मात्र कुणाल सगळ्यात चांगला आणि जवळचा मित्र इतकंच होतं. पण कुणालने एक दिवस मैत्रीच्या पलीकडे जायचं ठरवलं. त्या दिवशी कुणालने दीक्षाला प्रपोज केला आणि त्याला मिळाला तो तिचा नाकार. दीक्षाने दिलेला नाकार कुणालला न पचणारा होता. कुणालचं मन आतमधून दुखावलं होतं. त्याच वेळेस त्याच्या डोक्यामध्ये वेगळा प्लॅन शिजत होता. दीक्षाने नकार दिला तरी देखील कुणाल दीक्षाला म्हटला, ठीक आहे, तू नकार दिला काही हरकत नाही, पण आपली मैत्री अशीच राहून दे. दीक्षाने देखील कुणालला होकार दिला. जशी त्यांची जुनी मैत्री होती तशीच चालू ठेवण्याचं नाटक कुणालने सुरू केलं. पण या दरम्यान कुणालला दीक्षाच्या काही गोष्टी खटकू लागल्या. दुसऱ्या कोणत्याही मुलाबरोबर दीक्षाला बोलताना पाहिलं त्याला असंच वाटत असे कदाचित त्या दुसऱ्या मुलामुळे दीक्षाने त्याला नकार दिला असावा. आपण तिच्यासाठी खूप काही केलं, कित्येक दिवसापासून तिला प्रपोज करण्यासाठी तिच्या पाठीमागे फिरतोय, पण आता ती दुसऱ्यासोबत देखील सहजच बोलते. या गोष्टीचा राग कुणालला खटकू लागला. याच दरम्यान तो दिवस आला. तारीख होती 2 ऑगस्ट 2025. सावंतवाडीला कॉलेजला गेलेल्या दीक्षाला कुणालने आंबेरी तिठामध्ये भेटायला बोलवलं. दीक्षा देखील कुणालने ज्या ठिकाणी भेटायला बोलवलं त्या ठिकाणी ती भेटण्यासाठी गेली. दोघंही एका जागेवरती भेटल्यानंतर कुणाल तिला घेऊन एका शेताच्या दिशेने निघून गेला. दीक्षाला वाटले कदाचित कुणालला कोणत्या दुसऱ्या विषयावरती बोलायचं असेल. कुणाल नेमकं काय करणार आहे त्याची थोडीही कल्पना दीक्षाला लागली नव्हती. पुढे 4-5 किलोमीटर अंतरावरती आल्यावरती एका निर्जन स्थळी कुणालने गाडी थांबवली. त्या जागेची रेकी कुणालने अगोदरच केली होती. त्या निर्जन स्थळी कोणीच नव्हतं. कदाचित कुणालला पुन्हा त्याच विषयावरती बोलायचं असेल असं दीक्षाच्या मनामध्ये विचार आला. पण दीक्षाला काही समजण्या अगोदरच कुणालने खिशातून आणलेली नायलॉनची दोरी काढली आणि दीक्षाचा गळा आवळून तिला जागेवरती संपवलं. पण यानंतर चालू झाली ती खरी स्टोरी. कारण की ज्या ठिकाणी कुणाल दीक्षाला घेऊन गेला होता ते डॉक्टर शरद पाटील यांचं शेत होतं. त्या शेतामध्ये एक घर होतं. त्या घरामध्ये शेतीचे सर्व अवजारं ठेवलेली होती. कोकणामध्ये अशा जागेला शेतमांगर म्हणतात. ते घर नेहमी रिकामच असायचं, कारण की डॉक्टरांची काजूची बाग होती. डॉक्टर तिथून राहण्यासाठी बाहेरगावी होते. फक्त काजूच्या काळामध्ये कधी आले तर ते शेतातल्या घरी यायचे. कुणालला शेतामध्ये जी काम भेटल ते काम तो करत होता. यामध्ये तो डॉक्टरांच्या शेतामध्ये देखील कामासाठी आला होता. त्यांच्या काजूच्या बागेमध्ये कुणालने मागच्या वर्षी काम केलं होतं. त्यामुळे 6-6 महिने त्या शेतातील घरामध्ये कोणी येत नाही हे त्याला पूर्णपणे ठाऊक होतं. त्यामुळे दीक्षाला संपवण्यासाठी कुणालने ही जागा फिक्स केली होती. कुणालने दीक्षाचं मृतदेह खोलीच्या खिडकीमधून आतमध्ये टाकून दिलं. त्यानंतर आजूबाजूचं साहित्य तिच्या मृतदेहावरती टाकलं आणि तिथून तो निघून गेला.
दीक्षाचा मृतदेह त्या घरामध्ये तसाच राहिला. हे सर्व घडलं होतं 2 ऑगस्ट 2025ला. त्यानंतर तपास चालू झाला तो पोलिसांचा. 3 ऑगस्टला दीक्षा बेपत्ता असल्याची तक्रार पोलिसांकडे आली होती. मुलगी बेपत्ता असल्याची केस होती. त्यामुळे पोलिसांनी हलगर्जीपणा न करत जोराचा तपास चालू केला. पोलिसांनी सर्वात अगोदर दीक्षाच्या मोबाईलचा CDR मागवला. CDR म्हणजे त्या मुलीने कोणकोणत्या मोबाईलवरती फोन केले होते याचा डाटा. पोलिसांकडे जेव्हा दीक्षाच्या मोबाईलचा CDR आला, त्यामध्ये त्यांना एक नंबर हायलाईट झाला. तो नंबर होता कुणालचाच. त्या नंबरवरती दीक्षाचं सारखं बोलणं व्हायचं. पोलिसांनी संशय म्हणून कुणालला लगेच फोन केला. पोलिसांचा फोन आलाय हे ऐकताच कुणाल दुसऱ्याच क्षणामध्ये पोलीस स्टेशनला दाखल झाला. कुणालने पोलिसांसमोर काय बोलायचं याचा अगोदरच प्लॅनिंग केला होता. त्याने सर्व काही सत्य सांगितलं. आमची ओळख एका बसमध्ये झाली होती. त्यानंतर आमची मैत्री झाली. त्या दिवशी दीक्षा बेपत्ता झाली त्या दिवशी देखील कुणालचा आणि तिचा फोन झाला. हे सर्व कुणालने पोलिसांना सांगितलं. पोलिसांच्या तपासामध्ये कुणाल पोलिसांना सर्व गोष्टी स्पष्टपणे सांगत होता. कोणत्याही बोलण्यामध्ये अडखळत नव्हता. त्याने पोलिसांना हेच सांगितलं, शेवटचं माझं आणि दीक्षाचं फोनवरती बोलणं झालं होतं. त्यानंतर मी तिला फोन लावला, पण तिचा मोबाईल नंबर स्विच ऑफ सांगतोय. मला देखील माहीत नाही दीक्षा कुठे गेली. कुणालने सांगितलेली प्रत्येक गोष्ट खरी होती. त्यामुळं पोलिसांना त्याच्यावर संशय घ्यावा असं काहीच दिसत नव्हतं. त्यामुळे पोलिसांनी दुसऱ्या अँगलने तपास केला. कदाचित दीक्षा दुसरं कोणाबरोबर गेली असावी. त्यामुळे तिच्या कॉलेजमधील काही मैत्रिणी यांची चौकशी केली. एखादा क्लू मिळाला तरी देखील त्या गोष्टीचा शेवट कुणालपर्यंतच व्हायचा. पोलीस लगेचच कुणालला बोलवून घेतात. पोलिसांच्या दुसऱ्या तिसऱ्या चौकशीमध्ये प्रत्येक आरोपी आपला गुन्हा कबूल करतात. पण इथे कुणालचं मात्र वेगळं होतं. पोलिसांच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर होतं त्याच्याकडे. 2 महिन्यापासून दीक्षा कुठे बेपत्ता झाली याचा पोलीस तपास करत होते. त्या 2 महिन्यात कुणालला अनेक वेळा पोलीस स्टेशनला बोलवलं. कुणालने पोलिसांना जसंच तसं उत्तर दिलं. दीक्षा गायब होण्यापाठीमागे कुणालचाच हात असेल असा कोणताही पुरावा पोलिसांकडे नव्हता. शेवटी पोलिसांनी देखील आपला संयम सोडला. कुणालची शेवटची चौकशी करायची म्हणून त्याला ताब्यात घेतलं. या शेवटच्या चौकशीतून कुणाल मात्र गडबडला आणि पोलिसांसमोर सर्व गुन्हा कबूल केला. त्याने सांगितलं, दीक्षाला आपणच मारलंय. ज्या ठिकाणी दीक्षाला टाकलं त्या ठिकाणी तो पोलिसांना घेऊन गेला. त्यावेळेस दीक्षाचा मृतदेह अक्षरशःपणे कुजला होता, कारण की त्या शेतामध्ये कोणीही येत नव्हतं, जात नव्हतं. दीक्षाने साधी त्याच्याबरोबर मैत्री केली, पण समोरच्या मुलाने मात्र त्याचा गैरफायदा घेतला आणि त्याचा परिणाम दीक्षाला आपले जीव गमावा लागले.